नव्हे गटारीचे पाणी लोकांच्या घरात, न.पा. प्रशासन मात्र श्रीमंताच्या दारात. चाळीसगाव. चाळीसगाव नगरपालिका प्रशासनाने आनंदवाडी परिसरातील नागरिकांना माणूस म्हणून गणले नसावे असा समज या भागातील नागरिकांचा झाला आहे. कारण येथील सार्वजनिक आरोग्याच्या गंभीर समस्यांकडे चाळीसगाव नगरपरिषद सातत्याने दुर्लक्ष करत आहे. गटारी तुंबल्याने घाणीचे साम्राज्य पसरले असून हे गटारीतील दूषित पाणी अक्षरशः रस्त्यावर येऊन रहिवाशांच्या घरात घुसते आहे. यामुळे परिसरात साथीचे रोग पसरले असून विषारी प्राण्यांचा धोकाही वाढला आहे. गटारांची दुरवस्था, नागरिकांचे आरोग्य धोक्यात. आनंदवाडी परिसरात सर्वत्र घाणीचे साम्राज्य पसरले आहे. गटारीत मोठ्या प्रमाणात गाळ व कचरा साचल्यामुळे गटार तुंबून गेले आहेत. परिणामी गटारीतून वाहणारे हे घाण पाणी रस्त्यावरून वाहत थेट रहिवाशांच्या घरांमध्ये प्रवेश करत आहे. पावसाळ्याच्या दिवसांत तर परिस्थिती अधिकच गंभीर बनते. या दूषित पाण्यामुळे परिसरात डेंग्यू, मलेरिया यांसारखे साथीचे रोग मोठ्या प्रमाणावर पसरले आहेत. लहान मुले, वृद्ध आणि महिलांच्या आरोग्याचा प्रश्न गंभीर बनला आहे. शिवाय गटारांच्या अस्वच्छतेमुळे आणि वाढलेल्या कचऱ्यामुळे या भागात विंचू, साप यांसारख्या विषारी प्राण्यांचा धोका देखील वाढला आहे. नागरिकांच्या जीवितास गंभीर धोका निर्माण झाला असतानाही नगरपालिका प्रशासन केवळ बघ्याची भूमिका घेत असल्याचा आरोप नागरिकांनी केला आहे. प्रशासनाच्या दुर्लक्षाविरुद्ध नागरिकांचा तीव्र आक्रोश. या समस्यांकडे न.पा. प्रशासनाचे लक्ष वेधण्यासाठी परिसरातील सामाजिक कार्यकर्ते रवींद्र निकम, नाना पवार, जगन उर्फ आप्पा खैरनार, बबलू अहिरे व समस्त महिला यांनी अनेक वेळा प्रशासनाकडे आवाज उठवला आहे. परिसरातील नागरिकांनी देखील रस्त्यावर उतरून आपल्या भागातील समस्यांबाबत तीव्र आक्रोश व्यक्त केला आहे. मात्र नागरिकांच्या या गंभीर समस्यांची दखल घेण्याऐवजी कानात बोळे घालून बसलेले चाळीसगाव न.पा.चे प्रशासन अजगरासारखे सुस्त पडलेले आहे. सामान्य नागरिकांच्या आरोग्याच्या मूलभूत प्रश्नांकडे दुर्लक्ष करून हे प्रशासन केवळ श्रीमंताच्या दारात असल्याचे चित्र आनंदवाडी परिसरातील नागरिकांमध्ये तीव्र संतापाला कारण ठरले आहे. या भागातील नागरिकांचे जीवनमान सुधारण्यासाठी आणि त्यांचे आरोग्य सुरक्षित ठेवण्यासाठी नगरपालिकेने तातडीने गटार स्वच्छता व सार्वजनिक आरोग्याच्या कामांवर लक्ष केंद्रित करावे अशी मागणी जोर धरत आहे. Gramastha live. संपादक किसनराव जोरवेकर. बातमीसाठी संपर्क महेंद्र सूर्यवंशी व बबलू अहिरे, चाळीसगाव.
दारांमध्ये बघा, ऑलरेडी दारांमध्ये पाणी आहे, बघा, त्या पाण्यातून चालणं पडतंय.
हे अंडरग्राऊंड ग्राउंड नालींचं पाणी आमच्या घरापर्यंत, दारापर्यंत येतं. आमच्याकडे लहान लहान बालकं आहे. आम्ही प्रशासनाला सगळे सांगून सुद्धा आम्हाला कुठलीही मदत झालेली नाही किंवा प्रशासन आमच्याकडे आलेलं नाही अजूनपर्यंत. आमच्या लहान लहान बालकांना जो त्रास होईल ते प्रशासन अधिकारी जबाबदार राहतील का?
डेंगू मलेरिया ही साथ तुम्ही तिकड नगरपालिका आमची प्रशासनाला मदत करते आणि प्रशासन आम्हाला काही मदत करू शकत नाही. घरात पाणी जातंय, लहान लहान आमच्याकडे मुलं बाळे, लहान आमच्या घरांमध्ये शेपटी किडे सुद्धा चालताय.
ते बारीक किडे.
त्याला काय करायचं?
अहो, विमानतळकडून.